रसिक मायबाबो, आता आपण भेटत आहोत जे झाडीपट्टीत गाजलेले नावाजलेले नाटकं आहेत त्या नाटकांचे लेखक सन्माननीय प्रदीपजी बिडकर साहेब. आता यांच्याशी आपण चर्चासत्र पुढे नेऊया. तर बिडकर साहेब, मी Kirpal sayam Kgns entertainment या चॅनलवरती काम करतोय आणि माझा तुम्हाला नमस्कार. मला खरोखरच खूप आनंद होत आहे की तुमच्यापर्यंत मला पोहोचता आलं आणि तुमच्याशी हितगुज करता येत आहे, याबद्दल मी स्वतःला खूप आभारी मानतो आहे. तर मला हे सांगा, तुम्ही एक उच्च दर्जाचे लेखक आहात आणि झाडीपट्टीमध्ये भरपूर कौटुंबिक, हृदयस्पर्शी, comedy अशा चांगल्या चांगल्या संहिता घेऊन तुम्ही रसिक मायबापांना आजपर्यंत आपल्या लेखणीवर रिझवलेले आहात. तर मला असं म्हणायचं आहे की ही प्रेरणा तुम्हाला लिखाणाची कुठून आली, त्याबद्दल मला थोडक्यात सांगा.
म्हणजे मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये शिकत होतो, कॉलेजमध्ये शिकत असतानाच मला एकांकिका हे लिहिण्याचा छंद होता.
अच्छा. अच्छा.
तर तसं मी प्रॉपर मराठवाडा बीडचा आहे.
अच्छा.
तर मी तिथं जे मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये जे नाटकं होत होते त्या नाटकामध्ये मी लिहिण्याचा असा लहानसा प्रयत्न करीत होतो.
हां. अच्छा.
तर ते थोडंसं लिहिण्याचं हे होतं. त्याच्यानंतर मग परिस्थिती अशी आली की मला झाडीपट्टीमध्ये यावं लागलं.
अच्छा.
झाडीपट्टीमध्ये आल्यानंतर मग माझी पत्नी जे नाटकं सिंगल इंडिव्हिज्युअल नाटकं करीत होते तर त्यांच्याबरोबर मला जावं लागायचं, प्रोटेक्शन म्हणून मला जावं लागत होतं.
हं. हं.
तर मग जात असताना मग त्या 1993, 94, 95च्या वेळेस त्यावेळेसपासून मी हे करीत होतो बा.
हं.
तर मग तसे मग जसे वर्षामध्ये एक दोन प्रेस होत्या, महाराष्ट्र प्रिंटिंग प्रेस आणि भारत प्रिंटिंग प्रेस, दोनच प्रेस होते त्यावेळेस.
हो.
तर महाराष्ट्र प्रिंटिंग प्रेसचे बब्बू भाया म्हणून मालक होते.
हं.
मग माझं आणि त्यांचं बोलणं झालं तर ते म्हणले की बा की रागिनीला आमच्या प्रेसमधून आमच्याकडे राहू द्या, आम्ही नाटकं देऊ म्हणून त्यांना.
हं.
मग आम्ही तिथं वर्षामध्ये हे झालो तिथं. तर त्यावेळेस मग एक सरासरी शेख बाबू म्हणून लेखक होते, शेख बाबू म्हणून होते. त्यांनी एक नाटक लिहिलं होतं, बायको तुझी नजर माझी, एक नाटक.
हं. अच्छा.
आणि ते म्हणजे की द्विआर्थीच्या याचं होते ते नाटकाच्या ह्याच्यामध्ये थोडंसं ते लिहिल्यानंतर मग मला असं वाटलं की मी सुद्धा नाटक लिहू शकतो.
हो.
हे नाटक जसे यांनी लिहिलेले आहेत समजे, तर मी सुद्धा नाटक लिहू शकतो. नाटक लिहा मग मला थोडा पण मग एवढं म्हणजे की मी असा तशी हिंमत नाही करू शकलो तिथं, कारण हे मी एकांकिका लिहित होतो आणि हे तीन अंकी नाटक होते.
हं. बरोबर.
मग तिथपर्यंत जायचं म्हणलं तर पण मग त्यावेळेसचे जसे स्वर्गीय केशवराव खरकाटे, बब्बूभाया यांनी मला फोर्स केले की तुम्ही शिकलेला आहात, शिकलेला आहात तर शेख बाबूजे तर ते एवढे शिकलेले नाहीत, ते नाटक लिहू शकतात तर तुम्ही का नाही लिहू शकत, तुम्ही तुमचं MA झालेलं आहे, तुम्ही नाटक लिहू शकता.
हो. अच्छा. हं. हं, हं. हं.
मग मी थोडीशी हिंमत केली. मग हिंमत केल्यानंतर 1995मध्ये मी एक नार तीन बेजार म्हणून नाटक लिहिलं.
पहिलं नाटक.
पहिला नाटक माझा एक नार तीन बेजार म्हणून लिहिलं. मग तो नाटक आता तो मी नवीन लेखक असल्यामुळं आणि त्यावेळेस शेख बाबूची चलती होती, तर मग माझं नाटक कुणी घ्यायचं?
हां. अच्छा.
तर त्यावेळेस मला रामदास नागतोडे म्हणून उदापूरचे रामदास नागतोडे माझ्याकडे आले आणि त्यांचे म्हणजे उदापूरमध्ये कॉम्पिटिशनचे नाटकं होत होते.
अच्छा. हां. अच्छा.
तर एका साईडला शेखबाबूचं नाटक आणि दुसऱ्या साईडला त्यांना नाटक पाहिजे होतं.
हं.
तर त्यांनी माझ्याकडे येऊन मला म्हणले की तुमचं नाटक मला द्या. मी म्हणलं मी नाटक देतो तुम्हाला. तर त्यांनी मला विचारलं की मानधन किती घेताल तुम्ही?
हं.
आता त्यावेळेस शेखबाबू 400 रुपये घेत होते.
हं.
मी म्हणलं मला 200-250 रुपये देऊन टाका म्हणलं तुम्ही, 200-250.
अच्छा.
ठीक आहे म्हणले, आम्ही 250 रुपये देऊ म्हणले तुम्हाला. 250 रुपयामध्ये नाटक त्यांना दिलं मी.
हां.
मग ते कलाकार ते सगळे जमा केले. तर हे प्रेसमधून कलाकार जमा केले.
अच्छा.
प्रेसमधून जमा केल्यानंतर नाटक उदापूरला गेलो तर आम्ही उदापूरला नाटक सुरुवात झाली.
मग तुम्हाला त्या नाटकासाठी भूमिकेची कास्टिंग करताना म्हणजे काही अडचणी आल्या का?
नाही, कारण मी थोडासा म्हणजे की नाटक लिहिलं मी, पण मी अगोदर म्हणजे की अगोदर डायरेक्शनही देत होतो मी कॉलेजमध्ये असताना, त्यामुळं ते कलाकार माझ्या डोळ्यासमोरचे होते.
अच्छा. हां. हां, हां.
म्हणून त्यांना की कोणत्या पद्धतीमधून यांना कोणता रोल द्यायचा हे मी ठरवलं.
हां. अच्छा, अच्छा.
हे मी ठरवून मग त्यांना रोल दिले. रोल दिल्यानंतर मग माझं पहिलंच नाटक आणि त्यावेळेस स्वतः मी प्रॉम्प्टिंग करत होतो.
कलाकारांचे नाव सांग.
हां.
तर मग मी माणिक शिंदे म्हणून होते, आता ते स्वर्गीय झालेले. तर माणिक शिंदे त्यांना मग मी दगड्या म्हणून एक रोल होता त्याच्यामध्ये, एक फ्रीडम फायटरचा रोल होता, तो रोल दिला.
हं.
आणि विजया देवळीकर होती, तर तिला त्यांच्या पत्नीचा लक्ष्मीचा रोल दिला. ते एक अंधश्रद्धेवरचं नाटक होतं ते, ज्यावेळेस अंधश्रद्धेच्या याच्यावर म्हणजे मला त्यावेळेस म्हणजे की समाजासाठी म्हणूनच काहीतरी करायचं होतं, म्हणून मी ते तसे नाटकं लिहिले अंधश्रद्धेच्या.
हं, हं. हं, हं. हं.
मग ते आता इकडं झाडीपट्टीमध्ये आलं म्हणून लावणी हा विषय इथं म्हणजे की परमनंट लावणी म्हणजे पाहिजेच होती, म्हणून त्या ह्याला धरून मग लावण्या त्याच्या नाटकामध्ये एक लावणीचा रोल घेऊन आणि बाकी कॅरेक्टर सामाजिक घेऊन असं ते ह्याची पूर्ण ह्याची भट्टी जमून ते नाटक केलं.
हां. हां. हां.
नाटक केल्यानंतर मग तो नाटक एक पहिला अंक झाल्यानंतर स्टॉप झाले. पहिला अंक झाल्यानंतर आता इथं झाडीपट्टीमध्ये कशी पद्धत होती की नाटकाचा अंक झाला की प्रेक्षकामधले 5-50 जण स्टेजवर येऊन जातात, स्टेजवर येऊन जातात.
हो.
तर त्याच्यानंतर मग ते आता त्याच्यामध्ये 5-25 जण लेखक कोण आहे, लेखक कोण आहे, लेखक कोण आहे म्हणून स्टेजवर आले.
हां.
मी घाबरलो, मी लपून बसलो.
हां. हां.
मी लपून बसलो तिथं, तर म्हणजे की हे मारासाठी आलेत का काय आलेत म्हणून, ते नवीन असल्यामुळं लेखक कोण आहे, लेखक कोण आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग माणिक भाऊ बरोबर बोलले प्रेक्षक.
हां, हां.
मग माणिक भाऊ सांगत होते, ते भाऊ म्हणले की आम्ही असं नाटकच नाही पाहिलं, आम्हाला लेखकाला भेटायचं, लेखक कोण आहे.
अच्छा. हां.
मग माणिक भाऊनीच लपिलं होतं मला. मग माणिक भाऊनी समोर केलं, हे म्हणले लेखक बिडकर.
हां. हां.
मग माझे एकदम छातीच भरून आली त्यावेळेस, म्हणलं की पहिलाच प्रसंग तो, तसा प्रसंग.
हां, हां. हां.
मग त्याच्यानंतर मग ते नाटक झालं. नाटक झाल्यानंतर मग जे कलाकार त्या नाटकामध्ये काम करणार नव्हते त्यांची इच्छा व्हायची की आम्हाला या नाटकात काम करायला भेटायला पाहिजे.
अच्छा, अच्छा.
आणि त्यावेळेस म्हणजे की जास्त नाटकं याच्या ग्रुपचे नव्हते, दोनच ग्रुप होते फक्त.
हां. हो, हो.
मग त्याच्यानंतर कालांतराने मग नाकाडेचा धनंजय प्रिंटिंग प्रेसतर्फे धनंजय रंगभूमी म्हणून आली.
हां, हां.
मग ते त्यांचे मालक माझ्याजवळ यायचे दरवर्षी.
हां.
पण मी म्हणजे की पैसा तर हवा आहे, पण माझी काही डिसिप्लिन लई होती, म्हणजे की त्यामुळं मी काय त्यांना नाटक देऊ शकत नव्हतो.
हां. अच्छा. हं.
त्यांचे जे कलाकार होते त्या कलाकार म्हणजे की त्यावेळेस ते म्हणजे की सिंगल याच्यामध्ये कलाकार करणारे की आपले चालणारे, आणि ते मला सहन होणार नव्हतं ते.
हं, हं.
म्हणून मग मी त्यांना नाटक देत नव्हतो, नाटक देत नव्हतं.
हं.
मग त्याच्यानंतर असे मग शेखर पटले आले, शेखर पटले काय मग त्यांनी नाटकं केले माझे.
हं.
शेखर पटले केल्यानंतर मग माझं मग दुसरं कलंकित देवदासी नाटक आलं, तिसरं तंटातिकीचा नवरा कोणाचा आलं, मग माझा प्राण हिंदुस्थान आलं, त्यानंतर मग लग्नाआधी पुसलं कुंकू नाटक आलं माझं.
हं. हं. हां.
तर लग्नाआधी पुसलं कुंकूच्या वेळेस मी स्वतः प्रॉम्प्टिंग करायचो नाटकाची, मी स्वतः प्रॉम्प्टिंग करायचो.
हो का? हां.
मग त्या याच्यामध्ये नाटकामध्ये आता शेखर पटलेचे तुम्ही म्हणजे तुम्ही Kirpal sayam तुम्ही मित्र होते, तर शेखर पटलेने मला सांगितलं की बाबा Kirpal sayam मला एक रोल द्या म्हणून.
हो. हां.
तर Kirpal sayam ठीक आहे म्हणलं, मी Kirpal sayamला रोल देतो म्हणलं. मग Kirpal sayamला रोल दिला तर Kirpal sayamचा त्यावेळेस म्हणजे की अशी नाटकाबद्दल एवढी काय अशी त्याची अपेक्षा नव्हती.
हां.
तुमच्या डोळ्यासमोर आहे Kirpal sayam काय आहे ती, Kirpal sayam काय आहे ती. त्यांनी मग त्याच्यानंतर मग त्यांनी माझ्या जवळजवळ खूप साऱ्या नाटकामध्ये प्रयोग केले त्यांनी. त्यानंतर मग जसं की मग आम्हालाही आत्मविश्वास आला की जर एखादा कलाकार नसला तर त्यावेळेस Kirpal sayam जसा ग्रुपमध्ये नव्हता, इंडिव्हिज्युअल करत होता नाटकं, तर कोणी कलाकार नसला तर मग कुणाला बोलायचं, किरपालला बोलवून घेऊ आपण.
हां.
मग तो किरपाल येऊन जायचा. किरपाल येऊन गेल्यानंतर मग त्याच्या नाटकामध्ये, आणि तो एक गोष्ट सांगतो तुम्हाला, माझं लग्नाआधी पुसलं कुंकू जे नाटक आहे त्या नाटकामध्ये एकमेव Kirpal sayam कलाकार आहे ज्यांनी 7 रोल केलेले आहेत त्या नाटकामध्ये.
हां.
त्या नाटकामध्ये 7 रोल त्यांनी केलेले आहेत. म्हणजे की मला एवढा विश्वास होता की जो कोणी कलाकार नाही आला तर त्या जागी मी Kirpal sayamला उभा करायचो.
<chuckles>
मग तो कॅरेक्टर असो, कॉमेडियन असो किंवा व्हिलन असो, त्या रोलमध्ये मी Kirpal sayamला उभं केलं तिथं.
हां.
Kirpal sayamने त्याच्यामधून हे केलं, मग किरपाल त्याची तो डेव्हलप होत गेला त्याच्या, कारण मला एवढं माहीत होतं की मी कलाकार चांगले ओळखतो, काय त्याच्यामध्ये गुण आहे तर ते गुण काढण्याचं माझ्यामध्ये कसं आहे तेवढं. मग त्याच्यानंतर मग असे नाटकं करता करता मग बायको मग थोडंसं मग आता लावणीच्या ह्याच्यातून बाहेर येऊ म्हणलं तर प्रेक्षकाला आपणच लावणीच्या ह्याच्यातून बाहेर काढायचं म्हणलं.
हं. अच्छा.
म्हणून मग मी बायको का मातून गेली हे कौटुंबिक नाटक लिहिलं.
हं.
कौटुंबिक नाटक लिहिल्यानंतर ते कौटुंबिक नाटकाचे जसा महाराष्ट्र प्रेसमधून दिलं होतं ते, तोपर्यंत मी नाकाडे धनंजय नाकाडेला नाटकं दिली नव्हती.
हो. हां.
तो प्रशांत भाऊ दरवर्षी माझ्याकडे यायचे, भाऊ नाटक पाहिजे मला, नाटक द्या, नाटक द्या, नाटक द्या.
हां.
मी देत नव्हतो. तुझे कलाकार जोपर्यंत म्हणे मी जसं म्हणेन तसं जर कलाकार करणार असतील तर मी नाटक देतो.
बरोबर.
मग त्याच्यानंतर तुम्ही आले, अनिल नागतोडे आले त्यांच्याबरोबर, भाऊ नाटक द्या, तुम्ही म्हणताल तसं आम्ही नाटक करतो.
हां.
मग महाराष्ट्र प्रेसमधून म्हणजे की त्यावेळेस एक ग्रुप महाराष्ट्राचा होता आणि एक धनंजयचा होता.
हां.
तर धनंजयच्या ग्रुपला मी बायको का मातून गेली नाटक दिलं, दोन्ही ग्रुपला नाटक दिले.
दोन्ही दोन्ही ग्रुपला चालायचे. हां.
आणि त्यावेळेस म्हणजे की पण आठ शर्त दोन्हीकडे ही ठेवली होती की जर ह्या गावामध्ये ह्या ग्रुपचं नाटक असेल तर त्या गावामध्ये बायको कामातून गेली नाटक होणार, ही माझी शर्त होती.
हां. बरोबर. हं.
आणि त्यांनी दोघांनी दोन्ही प्रेसनी मानली ती, म्हणून ते नाटक म्हणजे की दोन्ही याच्यामध्ये सुरळीत चालू होतं.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये नंतर मग दोन्ही ग्रुपनी नाटक चांगले केले.
हां.
मग हे जे साऊंड सर्व्हिसवाले जे होते यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागलं, महाराष्ट्र प्रेसच्या साऊंड सर्व्हिसवाले आणि धनंजयच्या साऊंड सर्व्हिसवाले, आमचं नाटक चांगलं होतं, आमचं नाटक चांगलं होतं.
हां. हां. अच्छा. हां, हां.
नाटक तर दोन्ही ग्रुप चांगले करीत होते, पण त्यांच्यामध्ये म्हणजे एवढी हुरूप हे झाली होती की जसं की जेवढे प्रयोग, जसे 25 प्रयोग जर बायको कामातून गेली तर धनंजयचे लागले तर 24 प्रयोग महाराष्ट्राचे लागत होते.
हां. हां. हां.
कौटुंबिक पहिलं नाटक बायको कामातून गेली, म्हणजे की
बरोबर.
तिथून कौटुंबिक नाटक.
त्याच्यामध्ये मी लावणीवाली म्हणजे की अशी जशी म्हणजे टिपिकल लावणीवाली जे दाखवतात ते घेतली नाही.
हं.
तो पूर्ण तो सामाजिक ह्याच्यामधूनच लावणीला बेस देऊन, कारण प्रेक्षकांना नाराज बी नाही करायचं, आपल्याला लावणी बी दाखवायची, मग शाब्दिक comedy बी दाखवायची आणि कॅरेक्टर हे दाखवायचं.
हं. हो. बरोबर.
म्हणून तिन्ही ह्याची भट्टी जमवून ते नाटक हे केलं. ते नाटक झाल्यानंतर मग त्या नाटकाला खूप लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं.
हां.
आणि मग तिथून मी मग मग Pradip bidkar नाव हे जवळजवळ झाडीपट्टीमध्ये पूर्ण याच्यामध्ये होऊन गेलं.
बरोबर.
Pradip bidkar यांचे लेखक नाटक चांगले असते.
हां.
आणि मी दुसरी गोष्ट म्हणजे की झाडीपट्टीचा प्रेक्षक जो आहे, मला वाटतं की झाडीपट्टीचा प्रेक्षक मलाच कळला, त्यांना काय पाहिजे हे मीच देऊ शकलो.
बरोबर.
मी देत गेल्यानंतर मग तो सरासरी असं म्हणजे की मला आठवत नाही अजून की माझ्या नाटकामधून कोणी प्रेक्षक उठून गेला, फालतू नाटक आहे म्हणून असं उठून गेला काय नाही. जो प्रेक्षक पहिल्या प्रवेशाला बसलेला तो शेवटच्या प्रवेशपर्यंत मी पाहिला नाही तिथं. ते हे नाटकं हे झाल्यानंतर आणि त्यावेळेस आम्हाला कलाकारही तसे भेटले, देवेंद्र दोडके, राजा चिटणीस, महाराष्ट्र ग्रुपला माणिक शिंदे, शेखर डोंगरे, डॉक्टर खुने, हे कलाकार म्हणजे
हं. हां.
कमलाकर,
सगळे कलाकार अष्टपैलू कलाकार होते.
हं.
कमलाकरचं नाव घ्या.
कमलाकर बोरकर हे जे होते, तर मग यांच्या याच्यामध्ये पुन्हा माझा आवडता कलाकार राजन खुने, म्हणजे मीच त्याला नाटकात आणला इकडं.
अच्छा.
तो अगोदरचे सिंगलचे नाटक करीत होता तो, आता तो त्या सगळ्या झाडीपट्टीमध्ये ह्याच्यामध्ये तो आकलू आहे, तो खूप असा आहे तसा आहे म्हणून
हां. हां.
झोपतो.
राजन खुने पाटील माणूस, पण त्याच्यामुळं तो त्या ह्याच्यामध्ये राहत होता.
हां, हां. बरोबर. हां.
मी ज्यावेळेस त्याला एकनाथ तीन बेजारची स्क्रिप्ट त्याला हे नाटकाची स्क्रिप्ट दिली वाचायला आणि राजन भाऊ म्हणलं तुला रोल करायचा म्हणलं याच्यामध्ये, हा रणजितचा रोल तुला करायचा आहे.
हं. हां.
त्यांनी ती वाचली नाही अगोदर, म्हणजे मी वाचून घे आणि ती वाच म्हणलं. वाचून घेतल्यानंतर त्यांनी मग मला लगेच, मग त्यावेळेस फोनची काही एवढी हे बी नव्हती, मोबाईल नव्हते.
हां, हां.
तो वडसाला आला, वडसाला मला भेटला.
हां.
मग मला म्हणला बिडकर साहेब हे नाटक मीच करणार.
अच्छा.
मग त्यांनी तो रणजित माझा नाटक एक नाट तीन बेजार मधला पहिला रणजित जो केला तो राजन खुनेने केला.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर जेवढे सरासरी जेवढे प्रयोग झाले ते राजन खुनेनेच केले.
हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर मग राजन खुनेची आणि माझी खूप चांगली हे झाली.
हं.
राजन खुनेची हे झाल्यानंतर मग बायको कामातून गेली मध्ये मी त्यांनी जो रोल केला
हां.
किशोर.
तर तो रोल म्हणजे की राजन खुने मला नाही आठवत की कोणत्या नाटकात रडला असं.
अच्छा.
तो बायको कामातून गेली म्हणजे अक्षरशः ओरिजिनल रडत होता. त्याला काय आठवत असेल काय नाही, पण तो वहिनी आणि भाऊ यांच्या ज्यावेळेस तो भाऊ त्याचा लहान भाऊ दाखवून जे रोल त्यांनी केला ना, अप्रतिम रोल केला त्यांनी.
हां.
डॉक्टर साहेबांनी त्याच्यामधला जो मामा केला अप्रतिम केला त्यांनी.
अच्छा.
अष्टपैलू कलाकार होते ते. आणि त्यावेळेस कसं होतं की कलाकार जे होते सगळे कलाकार लेखकाचं ऐकत होते.
हो.
लेखक जसं म्हणतो की बरं त्यांना असं बंधन बी नव्हतं की जर किरपाल साहेबला वाटलं की मला इथं थोडंसं असं करायचं तर त्यांनी मग येऊन विचार, बिडकर साहेब मी असं असं करतो इथं, तर मला ते चांगलं वाटलं मी किरपाल तू कर, कारण स्टेजवर तुला उभा राहायचं आहे, मला नाही.
हं. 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 बरोबर. हो, हो.
नाटक आपलं नाटक माझं जरी असलं तर तुम्ही स्टेजवर उभा राहणार आहे, मला नाही वाटत की तुमचा कोणाचा रोल पडावा.
हं. बरोबर.
मग तुम्ही सगळे आणि तुमची सगळी म्हणजे की सगळ्या कलाकारांमध्ये टीमवर्क एवढं चांगलं होतं.
हां.
टीमवर्क असल्यामुळं काय झालं की तुम्ही ह्या कलाकारावर बसून त्या कलाकारावर बसून आपण असं करू आपण तसं करून देऊ, ही जी पद्धत होती ही पद्धत म्हणजे की सरासरी मला वाटतं ही 2011पर्यंत मला दिसली.
हां. हं, हं.
जोपर्यंत मी नाटकं केले तोपर्यंत ही पद्धत मला दिसली.
हो, हो. खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट आहे.
त्याच्यानंतर मग आता म्हणजे की माझा बी थोडासा इंटरेस्ट कमी होत गेला, म्हणून मग मी थोडंसं हे केलं.
ॲक्सिडेंट.
मग त्याच्यानंतर माझं घर माझी माणसं म्हणून नाटक आलं माझं, आई तू माझी होशील का नाटक आलं.
हां, हां.
त्या नाटका बरं मग मी कॉलेजमध्ये मध्ये आल्यानंतर मग आई तू माझी होशील का आलं, तर या नाटकाने तर मग मला वाटतं रेकॉर्ड तोडला.
हां.
ह्याला म्हणजे की देवेंद्र दोडके जे आजचे तुमचे जे मोठे कलाकार देवेंद्र दोडके जे आहेत ना, या देवेंद्र दोडकेंनी ही स्क्रिप्ट मुंबईपर्यंत घेऊन गेले, याच्यावर पिक्चर बनवा, याच्यावर पिक्चर बनवा म्हणून.
हां. अच्छा.
बऱ्याच ठिकाणी म्हणजे की सिलेक्ट झालं ते, पण पैशा अभावी नाही का त्यावेळेस, म्हणजे निर्माता एवढा रिस्क घेण्याच्या ह्याच्यामध्ये ना पैशा अभावी ते नाटक त्यांनी म्हणजे की हे नाही केलं त्यांनी.
हां. हां. हं. थांबलं नाही.
हां, तर मग आई तू माझी होशील का नाटक जे आलं तर त्याच्यानंतर जयंत सावरकर होते, माझी त्यांची भेट झाली.
हं.
जयंत सावरकर म्हणले की हा बागवान नाटक पिक्चर आला होता त्यावेळेस, तो हा ही स्क्रिप्ट तर बागवाननी चोरली म्हणले, ही जी स्क्रिप्ट म्हणले बागवाननी चोरली म्हणले.
हां, हां. अरे! <chuckles>
पहिलं नाटक झालं.
आणि नाटक आलं तर 2001 मध्ये आणि बागवान आला 2004 मध्ये.
हां. अच्छा.
तर ते तुम्ही क्लेम करू शकतात म्हणले. मी म्हणलं मला काय करायचं म्हणलं क्लेम करून, माझं फक्त माझं मर्यादित झाडीपट्टी आहे म्हणलं, मी झाडीपट्टीमध्ये नाटक करतो, मला त्या बागवान शिंद्याचं काही घेणं नाही.
हां, हां.
आणि ज्या झाडीपट्टीने मला इतकं नाव दिलं, माझं पूर्ण घर चालवलं, पूर्ण हे केलं त्यांनी, मुलाचे शिक्षण झाले, सगळं केलं त्यांनी, त्या झाडीपट्टी मला पिक्चरचं काय एवढं हे नाही म्हणलं, तुम्ही घेऊन चाललात म्हणून त्यांची इच्छा होती. मग त्याच्यानंतर सासू वर्सेस जावई नाटक होतं माझं, त्या नाटकाची मग त्यांनी कृणाल कंपनीबरोबर बोलणं केलं त्यांनी, देवेंद्र दोडकेंनी.
हं.
त्यांनी बोलणं केल्यानंतर मग त्यांनी CD बनवली त्यावेळेस 2004मध्ये CD बनवली त्याची, ती CD हातोहात विकली.
अच्छा.
हातोहात विकल्यानंतर त्याच्यानंतर मग आमच्या इथं काही मौशिगावसारखे गाव होतं की जिथं की म्हणजे की कॉम्पिटिशन असतं खूप, बाहेरून कलाकार बोलवायचे, मोठमोठे कलाकार बोलवायचे.
हां. हां. हं, हं.
तर नाटक होतं तिथं सासू वर्सेस जावई, आणि त्यांनी बोलवलं होतं मग चेतन दळवी, त्यांनी त्या CD काम केलं होतं त्यांनी, त्यांना चेतन दळवीला बोलवलं त्यांनी.
अच्छा. हां. अच्छा. हां.
तर आता त्यांना झाडीपट्टी म्हणजे माहीत नव्हती.
हां.
ते नाटकं स्टेजवर करणारे नाटकं आणि ओपन स्टेजवर करणाऱ्या नाटकाचा फरक.
फरक.
आणि आमच्या इथला कलाकार जो आहे तिसऱ्या नाटकामध्ये स्क्रिप्ट बाजूला ठेवावं लागते, कारण तो तेवढी मेहनत घेतो त्याच्यामध्ये, त्याच्यात मेहनत घेऊन तो नाटक करतो.
बरोबर. हं, हं.
आणि आमचंही सांगणं कलाकाराला तेच आहे की तुम्ही पाठांतर करा, जो तुम्ही पाठांतर केल्यानंतर तुमच्यावर प्रेशर राहत नाही, तुम्ही जे काही करू शकता ते तुमच्या मनात जे आहे ते तुम्ही करू शकता तिथं,
बरोबर. तेवढाच जिवंतपणा येतो.
तेवढा जिवंतपणा तुम्ही आणू शकतात आणि तुमच्या मनाचंही चांगलं जे लोकांना वाटतं ते तुम्ही करू शकता तिथं.
बरोबर.
ते पाठांतर असल्याशिवाय होणार नाही. ते तुम्ही पाठांतर करा आणि पाठांतर करून स्टेजवर या, पहा तुम्हालाच वेगळा आनंद भेटतो त्याचा, तुम्ही पहा याच्यामध्ये.
खरी गोष्ट. हं.
मग त्याच्यानंतर मग नाटक मग असे जसे 2007पर्यंत मी धनंजयमध्ये राहिलो.
हो.
भेटले दुर्वास कापगते भेटले तर दुर्वास कापगते घरी आलो इथं.
हं.
बिडकर साहेब म्हणले की तुमचे नाटकं आणि रागिनी, ज्ञानेश्वरी, देवेंद्र दोडके हे आमच्या इकडे येतील का म्हणून. मी म्हणलं मी सगळ्यांना विचारून पाहतो.
हं.
मी सगळ्यांनी मग आमची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये ठरलं की आपण सगळ्यांनी दुर्वास कापगतेकडे जायचं.
हं. अच्छा.
भिकारी भोग पहिल्याच वर्षी मी 100 प्रयोग केले त्याचे भिकारी भोग नशिबाच्या नाटकाचे.
अच्छा. हां.
आणि मग त्याच्यामध्ये मग आणि ते कलाकार जे होते ते काही ते जुन्या ह्याच्यातले कलाकार आणि आमचे काही कलाकार, पण आम्ही विशेष म्हणजे झालो आम्ही सगळे झाडीपट्टीचेच कलाकार.
हं. हो, हो.
झाडीपट्टीचे झाल्यामुळे एकमेकाचे सूर मिळून गेले सगळे.
हं, हं.
सूर मिळून गेल्यानंतर मग जशी की बरं माझी विशेष गोष्ट अशी होती की ज्यावेळेस आम्ही रिहर्सल करायचो तर तिथं आम्ही दुर्वास कापगतेच्या फार्म हाऊसवर रिहर्सल करायचो.
हं, हं.
तर रिहर्सल करायचो तर 3-3 दिवस आम्ही रिहर्सल घेत होतो, 3 दिवस 4 दिवस हे करायचो.
हं.
पूर्ण व्यवस्था खाण्यापिण्याची त्याचीच पूर्ण व्यवस्था कलाकाराची दुर्वास कापगते करीत होते तिथं. मग रम्य वातावरण होतं तिथं पूर्ण. त्या वातावरणामध्ये तुम्ही सुद्धा आला तिथं याच्यामध्ये.
हं, हं.
त्या याच्यामध्ये मग तिथं रिहर्सल झाल्यानंतर रिहर्सलमध्ये मग त्याच वेळेस म्हणजे की आम्ही जो पहिला प्रयोग पहिला रिहर्सल जी पहिली रिहर्सल घ्यायचो ती रंगीत तालीमसारखी करायचो.
अच्छा.
फक्त ड्रेसिंग नाही, ॲक्शन बिक्शन पूर्ण, म्युझिक सहित पूर्ण.
हां.
मग तो एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस आणि सरासरी मी दोन नाटकं फक्त एका वर्षी दोनच नाटकं लिहित होतो मी.
हं.
दोन नाटकं आणायचे फक्त स्टेजवर. दोन नाटकं आल्यानंतर मग पुढच्या वर्षी पाहू म्हणून. तर म्हणजे की दोन नाटकं जे आहेत तेच आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचू.
बरोबर.
ते दोन नाटकं मग माझ्याबरोबर त्या प्रेसला किशोर मेसराम होते.
हं.
बरं, आमच्या लेखकामध्येही कधी असं झालं नाही की त्याचंच नाटक लागलं, माझं नाही लागलं.
अच्छा.
आमच्या किशोर मेसराममध्ये आणि माझ्यामध्येही नाही झालं.
अच्छा.
त्यालाही वाटत होतं की ज्याचा शेअर त्याला मिळाला.
हं.
नाटक त्यांचं चांगलं तर त्यांचं चालेल, माझं चांगलं तर माझं चालेल. मग परिस्थिती अशी होती की आमची त्यावेळेस म्हणजे की आमचा ग्रुप एक नंबरचा ग्रुप होता पूर्ण झाडीपट्टीमध्ये.
हं. हं.
त्या ग्रुपच्या ह्याच्यामध्ये की मग जसे आम्ही त्या झाडीपट्टीमध्ये कसं की 5 किलोमीटर, 7 किलोमीटर, 6 किलोमीटरवर नाटकं होतात.
हो.
मग हेच नाटक तेच झालं तर तिथंच मग तो प्रेस मंडळवाला थोडासा हे होतो की इथं नाटक झालेलं आहे, मग किशोर मेसरामचं एक नाटक लागायचं, त्यासमोर पुन्हा बिडकरचं एक नाटक, अशा आम्ही दोघांमध्ये हे करून ॲडजस्टमेंट करून आम्ही आमचे नाटकं पूर्ण हे केले.
हां. ॲडजस्टमेंट करून.
आमच्यामध्ये कधी वाद झाला नाही कोणाबरोबर, हे नाही. त्या आणि दोनच लेखक होतो आम्ही तिथं, किशोर मेसराम आणि मी, आम्ही दोघंच लेखक होतो.
बरं.